G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. कर्जत शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे अंबिका प्रो वेडिंग पॉईंट याचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. अक्षय पंढरीनाथ खराडे यांनी शिंदे रोडवर अंबिका प्रो वेडिंग पॉईंट सुरू केला आहे. आपल्या जीवनातील प्रत्येक आनंदाचा क्षण आपण या ठिकाणी व्यतीत करू शकतो, अशा पद्धतीचा अतिशय सुंदर अंबिका प्रो वेडिंग पॉईंट या ठिकाणी सुरू झाला आहे. याबद्दल नेमके या ठिकाणी काय आहे, कशासाठी हा सर्व प्रकल्प उभा करण्यात आला आहे, याबद्दल आपण आता उपस्थित सर्वांशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. पाहूया काय आहे अंबिका प्री वेडिंग सेंटर. आपण जर पाहिलं ते कर्जतमध्ये आज अंबिका प्री वेडिंग सेंटरचं या ठिकाणी उद्घाटन झाले, जी अतिशय महत्त्वाची आणि काळाची गरज होती. तुम्ही फोटोग्राफी व्यवसायामध्ये अनेक वर्षांपासून आहात. हे जे आज नवीन प्री वेडिंग सेंटर या ठिकाणी सुरू झालं आहे, पहिलंच आहे, आसपासच्या तालुक्यात कुठेही नाही. तर काय वाटतं, काय प्रतिक्रिया आहे?
आज हे पहा, आपल्या तालुक्यामध्ये अशा पद्धतीने सेट कुठंच नव्हते आणि ते अक्षय खराडे सर यांनी आपल्या तालुक्यामध्ये आणि तालुक्यापासून 1-2 किलोमीटर 3 किलोमीटरच्या अंतरावर त्यांनी सुरू केलेलं आहे. तर आपल्याला याच्यासाठी भिगवणला जा, कुठं साताऱ्याला जा, बाहेर मुंबईला जा, अलिबागला जा, इकडं तिकडं प्रिवेडिंग करावं लागायचं आणि तिकडं गेल्यावर सेट पाहिलं तर हेच सेट, पण त्याचे रेंट खूप आणि प्रवास खूप, सर्व इथून कपल घेऊन जाणं, ते सर्व गोष्टी आल्या, राहणं तिकडलं बजेट. तर त्याच बजेटचा अंदाज घेता या ठिकाणी आपण त्याच्या काही कितीतरी पटी कमीमध्ये आपण ह्या ठिकाणी काम करू शकतो आणि चांगलं त्याच पद्धतीचं काम करू शकतो. असं अक्षय सरांनी तर चालू केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. कारण असं की या ठिकाणी सुरू झाल्यामुळं लोकांचा प्रवास आणि सगळ्याच गोष्टी वाचणार आहेत आणि या ठिकाणी जवळ असल्यामुळं खूप फायदा फोटोग्राफर लोकांचा पण होणार आहे आणि आसपासच्या सर्व
नागरिकांना पण
नागरिकांना पण याचा फायदा होणार आहे. त्याबद्दल अक्षय सरांचे पुन्हा एकदा मी धन्यवाद मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. Thank you.
Pause कर. ही काळाची गरज आहे प्री वेडिंग. आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहिलं की प्री वेडिंग केलं जातं. तुम्ही पण एक फोटोग्राफर आहात. कर्जतसारख्या अतिशय दुर्मिळ ठिकाणी हे अतिशय नवीन व्यावसायिक पाऊल या ठिकाणी अक्षयने टाकले. कसं पाहता या सगळ्याकडे, ह्याची किती आवश्यकता आहे?
काळाची गरज पाहता प्री वेडिंग सेटअपची कर्जत तालुक्याला आवश्यकता भरपूर होती. इथून पुढं आमचे मित्र बरेच तालुका सोडून बाहेरगावी प्री वेडिंग शूटला जात होते, भिगवण म्हणा, सातारा म्हणा. तर अक्षय सरांनी कर्जत गावामध्ये एक 10 मिनिटाच्या अंतरावर एक शूटसाठी जेवढं लागणारं सेटअप तयार करून दिलेलं आहे. हे त्यांच्यासाठी चांगलं काम केलेलं आहे फोटोग्राफरसाठी त्यांनी. आणि मी माझ्या सर्व फोटोग्राफरांच्या वतीने अक्षय सरांचे मनापासून धन्यवाद करतो.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता सर्व ठिकाणी लग्न समारंभाच्या ठिकाणी प्री वेडिंगचा एक या ठिकाणी ट्रेंड आलेला आहे, तर त्याची किती आवश्यकता आहे आणि खरंच गरज आहे का त्याची, काय वाटतं?
तसं पाहता गेलं तर आपण काळानुरूप बदलायला शिकलंच पाहिजेत. कारण पूर्वीच्या काळी ही पूर्वी पारंपरिक पद्धतीने लग्न व्हायची, पण आज सिनेमा, सोशल मीडिया ह्या गोष्टीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या पाहायला मिळत आहेत. आणि मग ह्या दृष्टीने जर विचार केला तर सगळ्यांना वाटतं की आपलंही त्याच पटीत व्हावं, पण हे प्रत्येकाच्या बजेटनुसारचा विषय आहे. म्हणून आपण तसं पाहता गेलं तर हौशेला मोल नाही, मग तुम्ही ते प्री वेडिंग करू शकता. त्याचं कारण असं आहे की आपण आपल्या ह्या आठवणी कायमस्वरूपी जपत असतो, कारण आठवणीचा क्षण हा माणसाच्या आयुष्यामध्ये एकदाच येऊन जातो. त्याच्यानंतर तुमच्याकडे किती पैसा आला तरी तुमची ती गेलेली वेळ परत तुम्हाला मिळू शकत नाही. म्हणून माझं तर वैयक्तिक मत आहे की तुम्ही प्री वेडिंग करावं, पण तसं पाहता गेलं त्याच्यावरती दोन मुद्दे आहेत. प्री वेडिंगमध्ये तुम्ही काही पारंपरिक गोष्टी दाखवल्या पाहिजेत, काही स्टोरी दाखवल्या पाहिजेत, ह्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत. ग्रामीण भागाचा विचार केला तर ह्या ग्रामीण भागामधल्या काही जी जुनी लोक आहेत त्यांना ह्या प्री वेडिंग कन्सेप्ट आवडत नाही, पण जी शिकलेली नवीन पिढी आहे तर यांच्यासाठी ही निश्चितपणाने एक गरजेचीच गोष्ट झालेली आहे, कारण ते आपण कायमस्वरूपी आठवणीत जतन करून ठेवू शकतो.
एक व्यावसायिक प्रश्न असा आहे की आपण जर पाहिलं तर शहरी भागामध्ये जे प्री वेडिंग केलं जातं त्याची कॉस्ट किती असू शकते आणि कर्जतमधल्या किंवा आसपासच्या लोकांना या परिसरामध्ये प्री वेडिंग केल्यानंतर त्याचा काय फायदा मिळू शकतो, किती कॉस्ट राहू शकते?
तसं पाहता गेलं तर ग्रामीणला आपण हे एक मिनिमम जे लोकांना परवडेल या बेसवरती आपण ते करत असतो. याच्यामध्ये खूप सेटअप आहे. तुम्ही आता पाहिलं तर आपण हे एका ठिकाणावरती करणार आहे. तुम्ही जर पाहिलं तर आपण समुद्र ठिकाणी करू शकतो, आपण फॉरेन कंट्रीलासुद्धा शहरातले शूट हे फॉरेन कंट्रीलासुद्धा होतात, ते त्यांच्याप्रमाणे बजेट राहतं, कारण क्लायंट बेस हा ज्या त्या भागावरती ठरला जातो. आपला भाग ग्रामीणचा आहे, त्यांचं उत्पन्नही तेवढंच आहे, म्हणून त्यांच्या पटीने आपण करू शकतो. शहरी भाग हा नोकरदार वर्ग असतो आणि त्यांच्या अपेक्षा हवसही त्याच पटीत असते, त्याच्यामुळं त्यांच्याकडं तेवढ्या पटीने ते पैसा आपण फीसद्वारे घेऊ शकतो.
म्हणजे थोडक्यात या ठिकाणी प्री वेडिंग केलेलं सर्वांना फायदेशीर आहे.
नक्कीच जे आजूबाजूचा परिसर आहे आपला, करमाळा, कर्जत, राशी, मिरजगाव, जामखेड, आष्टी, नगरचा काही भाग, दौंडच्या काही भागातून निश्चितपणाने या फोटोग्राफरला इथं फायदा होईल आणि तसंच ग्राहकांना देखील याचा निश्चित फायदा होईल, कारण आपण नव्याने कर्जतच्या ग्रामीणसारख्या भागामध्ये म्हणजे हा प्रीवेडिंगचा सेट उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आजच्या ज्या प्रीवेडिंग पॉईंटचे जे शूटचे मालक आहेत अक्षय खराडे, हे नक्कीच आमच्या फोटोग्राफरांच्या शब्दाला मान देऊन त्यांचंही आणि कस्टमरचंही समाधान नक्कीच करतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडूनही व्यक्त करतो.
आणि प्री वेडिंगचं शूट करण्याचं ठिकाण अतिशय चांगलं सुरू झालं, काय वाटतं, काय प्रतिक्रिया
आज जे आपल्या कर्जत तालुक्यामध्ये जे प्रिवेडिंगचं शूट करण्यासाठी जे ठिकाण केलेलं आहे अक्षय खराडे सर यांनी, तर त्याचा फायदा असे होणार आहे की जे आज आपल्या कर्जत भागाचे असतील किंवा मिरजगाव राशीन या भागातनं जे फोटोग्राफर्स व क्लायंट यांना जे बाहेरगावी जाऊन फोटोशूट करावं लागायचं, त्यासाठी त्यांना एक दिवस 2 दिवस जावं लागायचं, त्यांचा होणारा खर्च भरपूर असायचा व तिथला पण खर्च त्याच हिशोबाने जास्त असायचा. तर आज अक्षय सरांनी जे इथं प्रिवेडिंग सेट लावला आहे तर त्यासाठी त्या कारणाने की आज क्लायंटचा बी खर्च कमी होईल व फोटोग्राफर्सला पण इथं सोपं जाईल, त्याचबरोबर वेळ पण वाचेल, कारण बाहेरगावी जायचं म्हणजे 4-5 तासाचं रन करून जावं लागायचं असे, तर ते आता होणार नाही. असं त्याच सर्व ज्या बाहेर जाऊन गोष्टी हव्या आहेत त्याच आपल्याला अक्षय खराडे यांनी इथं उपलब्ध करून दिले, त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो व कर्जत तालुका फोटोग्राफर्स युनियनतर्फे त्यांना हार्दिक असे पुढील वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आहे? या ठिकाणी जे प्री वेडिंग सेंटर करण्यात आलं आहे ते आपण जर पाहिलं तर आसपास कुठेही नाही, परंतु या ठिकाणी उत्सुकता सर्व नागरिकांना अशी आहे की या ठिकाणी काय काय सुविधा प्री वेडिंगसाठी तुम्ही उपलब्ध करून दिल्यात.
आज सर्व येणाऱ्या कपल्स साठी त्यांच्यासाठी ड्रेसअप वगैरे जे लागणारे, पाण्याची सोय, तसेच इथं सर्व सेटअपवरती त्यांना फोटो काढून मिळतील. त्यानंतर बेबी शॉवर असेल किंवा अजून बर्थडे पार्टी असेल किंवा डोहाळ जेवण जे असेल, आपण जे म्हणतो ते ग्रामीण भागामध्ये, तसंच ते सर्व सेटअप वगैरे इथं जे इव्हेंटचे कार्यक्रम आहेत ते इथं म्हणजे मिळतील. इथे सुविधा वगैरे सर्वांना म्हणजे भरपूर मिळेल. त्याचबरोबर जे लागणारे प्रिवेडिंगसाठी जे पार्लर आर्टिस्ट असतील ते पण इथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत सर्व काही.
आपण वेळेस वाटत होतं की वेगवेगळ्या निमित्ताने लोक फोटोशूट करतात. नवीन बाळाचं आगमन असेल, आईबाबांचं शूटिंग असतं, बर्थडे असतो किंवा आईवडिलांचा विशेष कार्यक्रम केला जातो, तर सगळ्या अशी व्यवस्था आहे.
हो, सर्व व्यवस्था इथे केलेली आहे. सर्व
म्हणजे कुठलाही प्रोग्राम असो तर इथे शूट करता येईल.
कुठलाही प्रोग्रॅमला इथं शूट करता येईल, सर्व ठेवलेलं आहे इथं.
नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण एका वेगळ्या घटनेच्या निमित्ताने या ठिकाणी आलो आहोत. आपण जर पाहिलं तर कर्जत तालुक्यामध्ये आणि कर्जत तालुक्याच्या वैभवामध्ये आज एक आणखी भर घालणारी घटना आपल्या इथे घडत आहे. अंबिका प्री वेडिंग सेंटर या ठिकाणी सुरू होत आहे. अक्षय खराडे यांनी या ठिकाणी याचा शुभारंभ केलेला आहे. आपण जर पाहिलं तर प्री वेडिंगचं महत्त्व आजच्या काळामध्ये किंवा कुठलाही समारंभ अतिशय महत्त्वाचा असतो, एक आठवणीचा आपल्या ठेवा असतो आणि तो या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने जपला जावं यासाठी या ठिकाणी या प्री वेडिंग सेंटरचं आज उद्घाटन सोहळा भव्य दिव्य अशा पद्धतीने साजरा झाला आहे. सर्व तालुक्यातील फोटोग्राफर्स, नातेवाईक आणि अनेक आप्तेष्ट मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आता सर्वांना सांगण्यासारखी घटना अशी की आता तुम्हाला प्री वेडिंगसाठी कुठल्याही मोठ्या शहरात जाण्याची गरज नाही. आपल्याच कर्जत शहराजवळ या ठिकाणी ही प्री वेडिंगची व्यवस्था करण्यात आली आणि खऱ्या अर्थानं हा एक मोठा क्षण आपल्या सर्वांसाठी झालेला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की तुमचा कुटुंबातला कुठलाही आनंदाचा क्षण असू द्या, बर्थडे असू द्या, नवीन बाळाचीच आगमन असू द्या, लहान मुलांचा वाढदिवस असू द्या, आपल्या कुटुंबाचा कुठलाही आनंदी सोहळा आपण या निसर्गरम्य अशा आणि या ठिकाणी जर पाहिलं तर सर्व सुविधा आपल्याला त्यांनी फ्री या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आहेत. एक आपल्या जीवनातील कुठलाही आनंदी क्षण आपण द्विगुणित करण्यासाठी नक्कीच एकदा या ठिकाणी अंबिका प्री वेडिंग सेंटरला भेट द्या अशी मी या ठिकाणी आपणास विनंती करतो.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.